नमस्कार मित्रांनो, आज आपण एक जपानचं खूप एक ट्रॅडिशनल गोष्ट आहे, अं, ती म्हणजे काबुकी. तर ते काबुकी म्हणजे काय असतं किंवा तो प्र अं, प्रकार कसा असतो, काय असतो ॲक्च्युली, तर त्याची सगळी तुम्हाला माहिती मी नंतर देतोच. आता सध्या आपल्याला एक जरा ट्रेन पकडायची आहे, तर ते तो प्रवास पण तुम्हाला दाखवतो. अं, खूप इंटरेस्टिंग काबुकी, खूप इंटरेस्टिंग प्रकार आहे, तर तुम्हाला मी सांगतो सगळं डिटेलमध्ये. तर आपण भेटूया परत. तर ह्या एका स्टेशनवर आपण आलेलो आहोत. ह्या स्टेशनचं नाव आहे ना बाकुरो योकोयामा म्हणून आहे. हां, थोडं ऐकायला वेगळं वाटेल, तुम्हाला मी दाखवतो ते कसं आहे. हे असं त्याचं हे स्टेशन आहे बाकुरो योकोयामा म्हणून. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे ना ॲक्च्युली इथे हे हा एक हॉर्स आहे. तर हा हॉर्स कशासाठी आहे की इथे ह्या भागामध्ये ना पूर्वी हे चालायचं, हॉर्स ट्रेडिंग चालायचं. आणि बाकुरो ते म्हणजे हॉर्सला असं म्हणतात, बा म्हणतात. आणि मग ते योकोयामा इथल्या जवळचाच एक एरिया होता म्हणून त्या भागाचं नाव, म्हणजे ह्या भागाचं नाव बाकुरो योकोयामा असं असं झालं. आणि ह्या म्हणजे आता वर वर जाताना ना आपल्याला, कारण की खालीच आपली स्टेशन, खालीच आपलं स्टेशन आहे. तर ते एक छोटंसं एक तुम्हाला ॲडिशनल इन्फॉर्मेशन सांगितली की इथे या भागामध्ये हॉर्स ट्रेडिंग चालायचं म्हणून पु- खूप पूर्वी चालायचं म्हणून ह्या भागाला बाकुरो योकोयामा असं नाव पडलेलं आहे. ठीक आहे, आता आपल्या प्लॅटफॉर्मवर आपण आलेलो आहोत आणि इथून आपल्याला एक ट्रेन पकडायची, हिगाशी गिंजा म्हणून. तर ट्रेन येतच असेल आता. इथे त्याची वेळ लिहिलेली असते, अकरा पस्तीसला ट्रेन येते. येईलच आता, या बाजूने असते ट्रेन. नमस्कार मित्रांनो, आपण आता इथे या हिगाशी गिंजा या स्टेशनला पोहोचलेलो आहोत. आणि इथून आपल्याला हे जे काबुकी झा म्हणून दिसतंय ना, काबुकी झा गेट म्हणून, इथून आपल्याला बाहेर पडायचं आहे. तर आपल्याला इथून पहिल्यांदा बाहेर पडायला लागेल त्यासाठी. आणि मग वर तिथे तिकडं गेल्यानंतर आपल्याला ते थिएटर आणि ते एक्झिबिशन हॉल असेल तो. स्टेशनच्या बाहेर पडल्यावरच आपल्याला हे बघा, हे असे दिसले हे काबुकी थिएटर आणि त्याचे ॲडव्हर्टाइजमेंट ही काबुकीची. काबुकी काय ते तुम्हाला मी त्या थिएटरजवळ गेलं ना तर व्यवस्थित जरा समजून सांगतो. इथे खूप वर्दळ असते लोकांची, तर बोलताना हे होईल, तर सांगतो तुम्हाला मी ते.
आता हे ॲक्च्युली त्याच्या खालचं म्हणजे काबुकी ते वर थिएटर, पण इथे खाली हे शॉपिंगचं दिसलं म्हणून जस्ट एक तुम्हाला म्हटलं दाखव हे की इथे या काबुकीशी रिलेटेड गोष्टी म्हणा किंवा अशा ट्रॅडिशनल गोष्टी असतात इथे ठेवलेल्या विकायला. आणि हे पण वाटल्यास एक नंतर आपण चक्कर मारू वाटल्यास एक इकडे, पण खूप सुरेख म्हणजे एकदम त्या काबुकी थिएटरच्या सारखंच सगळीकडे त्यांनी मा मांडलेले आहे. इथे हे पण आहे त्यांचे काय काय गोष्टी इथे खूप हे हे प्रदर्शन आपण बघायला जाणार actually. Explore the magic of traditional Japanese culture and performance Kabuki जा म्हणून. आता हे एस्केलेटरवरनं आपण वर जाऊया. तर आता इथे आपण ग्राउंड फ्लोअरवरून आलेलो आहोत वर. आता इथे जर तुम्ही बघितलं ना, तुम्हाला फक्त ह्या अगोदर भाग दाखवतो, एरिया दाखवतो कसा आहे. एकदम जपानमधल्या सगळ्यात पॉश एरिया, म्हणजे खूप भारी एरिया असं ह्या एरियाला म्हटलं तर गिंजा म्हणून आहे. तर खूप चांगले मल्टीनॅशनल ब्रँड्स वगैरे इथे असतात. आणि जर इथे जर तुम्ही बघितलं ना तर इथे अशा ह्या इतक्या मोठ्या ठिकाणी हे काबुकीचं थिएटर आहे एक. आणि बघा ना तुम्ही याच्या मागे जर बॅक बघितलं ना तर बिल्डिंग ही केवढी मोठीच्या मोठी बिल्डिंग आहे. म्हणजे एक एक प्रकारे आपण म्हणू शकतो की म्हणजे कल्चर आणि टेक्नॉलॉजी याचा किती सुरेख संगम ह्या बिल्डिंग आणि याच्यामध्ये दिसून येतो आपल्याला. ह्या पूर्ण बॅकग्राऊंडमध्ये, बॅकग्राऊंड म्हणा किंवा हे जी जे काय आहेत संपूर्ण एरिया त्याचा. आणि असे लोक लोक म्हणा किंवा फॉरेनर्स असे ट्रॅडिशनल किमोनो वगैरे पण घालून येतात. इथे पण ह्या बाई थांबलेल्या आहेत. आता थोडं काबुकीविषयी जर बोलायचं झालं ना तर काबुकी म्हणजे जर आपल्याला सोप्या भाषेत सांगायचं झालं ना तर आपल्याकडे कसं कोकणामध्ये दशावतार असतात. दशावतारामध्ये कसं की नृत्य असेल म्हणा किंवा गायन असेल किंवा डान्स असेल, याचं मिश्रण असतं. तसंच या काबुकीचं पण असतं. या काबुकीमध्ये पण या तीन गोष्टींचं मिश्रण असतं. का म्हणजे सिंगिंग असतं, बू म्हणजे डान्स असतं आणि की म्हणजे ॲक्टिंग, असे ॲक्टिंग किंवा त्याच्यासारखे स्किल्स असतात. तर एक काबुकी म्हणून म्हणतात. आणि सगळ्यात जपानमधली रंगीबेरंगी रंगीबेरंगी आणि सगळ्यात वाखाणलेला नृत्य प्रकार नृत्य प्रकार आहे. याच्यामध्ये ह्या तीन गोष्टींचं मिश्रण म्हणजे ना डान्स, सिंगिंग आणि ॲक्टिंग याचं मिश्रण असतं आणि इतकं रंगीबेरंगी असतात त्यांचे कलर्स, म्हणजे कॉस्च्युम्स आणि म्युझिक असतं ना, तर ते खूप बघण्यासारखं असतं त्या गोष्टी. तर अजून मी पुढे तुम्हाला त्याची थोडी थोडी माहिती सांगत राहील, पण खूप म्हणजे भव्यता या थिएटरची भव्यता खूप डोळ्यात भरण्यासारखी असते. आणि इकडे बघितलं ना म्हणजे खूप ॲडव्हान्स कल्चर म्हणजे ॲडव्हान्स कल्चर आहे किंवा टेक्नॉलॉजी आहे इथे. आणि ह्या अशा पर अशा ठिकाणी हे तुमचं काबुकी थिएटर तुम्ही इतकं जपून ठेवलेलं आहे, तर खूप ही वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. आणि ही कला जी काबुकीची ती सोळाशे सोळाशेमध्ये चालू झालेली जपानमध्ये. जपानमध्ये क्योतो म्हणून एक ठिकाण आहे, त्या क्योतो ह्या ठिकाणी सोळाशेमध्ये इझु इझुनो म्हणून एक लेडी होते, त्यांनी ही कला चालू केलेली आणि हे नंतर मग खूप मोठा प्रसार त्याचा संपूर्ण जपानभर झालेला. पण नंतर मधल्या काळामध्ये महिलांना त्यांनी स्टेजवर वावरायला बंदी केली आणि मग त्याच्यानंतर ती बंदी तशीच कायम राहिली. तर आतासुद्धा जी काही महिला असतात म्हणजे जी महिलांची पात्र असतात ती सगळी पुरुष मंडळीच करतात. तर हे एकदम आपल्या कोकणातल्या म्हणजे दशावताराच्या जवळ जाणार जाणारी कला आहे काबुकी म्हणून. तर आपलं एक आतमध्ये आपल्याला जायचंच आहे. एक्झिबिशन खूप सुरेख येते एक्झिबिशन, आणि जर काय असेल शो तर तो पण आपण बघण्याचा प्रयत्न करूया. तर चला, या हॉलमध्ये एंटर करतोच केवढं मोठं पेंटिंग आहे बघा फुजीसानचं. इकडे ही लिफ्ट आहे, या लिफ्टने आपल्याला पाचव्या फ्लोअरला जायचं आहे.
特集みたいな感じで。
हे बघा, इथे सगळ्या भिंतींवर असं एक एक पेंटिंग्स केलेले आहेत आणि खूप सुरेख पेंटिंग्स केलेले आहेत.
यांचे जे ड्रेस असतात ना, आणि ड्रेस आणि मेकअप असतात, ह्याचं पण एक वैशिष्ट्य आहे, ते पण सांगतो तुम्हाला मी. हे बघा, आणि ह्या आता आपण बिल्डिंगच्या वर आलेलो आहे. तर बिल्डिंगच्या वर ह्यांनी बघा की काय कमाल केलेली आहे, एक छोटंसं गार्डन केलेलं आहे. हे आपण आता पाचव्या फ्लोअरला ॲक्च्युली, तर पाचव्या फ्लोअरला इतकं सुरेख गार्डन केलेलं आहे त्यांनी, जबरदस्त. आता आपण इथेच तिकीट आपलं स्कॅन केलेलं आहे आणि आता इथून सुरुवात होते.
तर काय जे सेनबोन सेनबोन झाकुरा म्हणून एक ते या काबुकीचं म्हणजे नाटकाचंच एक नाटकाचंच एक नाव आहे. तर ते खूप फेमस झालेलं नाटक होतं. तर त्याचंच हे त्यांनी स्टेज कसं केलं होतं किंवा काय त्याची ती माहिती दाखवतात, ते माहिती दाखवलेली आहे म्हणजे इथे. तर जपानी या काबुकीमध्ये ना तर कलर्स आणि म्युझिक याला खूप महत्त्व असतं. आणि कलर्स म्हणजे त्यांचे कॉस्ट्यूम पण खूप कलरफुल असतात. इथे जर तुम्ही बघाल ना तर इथे कलरफुल कॉस्ट्युम्स असतात आणि याचा कलर पण एक गोष्ट रिप्रेझेंट करतात. आता समजा हा रेड कलर आहे ना, तर हा रेड कलर रेड कलर शौर्य आणि धाडस रिप्रेझेंट करतो. हा ब्लॅक कलर जो असतो म्हणजे ब्लॅक ब्लॅक कलर किंवा ब्लॅक कलरचा मेकअप तो अतिमानवी किंवा भूत वगैरे असं गोष्टी रिप्रेझेंट करतो. आणि निळा कलर जो असतो तो एक दुष्टपणा किंवा राग अशा गोष्टी रिप्रेझेंट करतो. आणि ह्या काबुकीमध्ये शक्यतो तीन तीन मेजर गोष्टींना तीन मेजर गोष्टींवर आधारित नाटकं असतात. एक म्हणजे काय म्हणता येईल ऐतिहासिक, दुसरे लव्ह स्टोरी आणि तिसरे असे भूतांच्या वगैरे ज्या काही गोष्टी असतात असं ते दाखवलेलं असतं, असं तिथे दाखवलेलं असतं. आता हे इथे त्यांनी लिहिले फोटो.
आता ह्या हॉलमध्ये ना की वेगळे वेगळे त्यांचे प्रॉपर्टीज ठेवलेले आहेत आणि कसं कसं ते तयार करतात ते इथे आहे ह्या हॉलमध्ये. आणि इथे थोडी माहिती लिहिली ती, कॉस्ट्युम्स असतील किंवा काही सीन्स असतील किंवा काही प्रॉपर्टीज असतील, स्पेशल कलेक्शन्स असतील, ते इथे लिहिलेले. ते इथे बघूया आपण.
木版画みたいな感じですね。はい。装飾塗りで。そうですね。
तर आपलं जे हे काबुकी आहे, तर हे ते हे आपले एक मित्र आहेत, ते आपल्याला थोडंसं समजून सांगतील की एक्झॅक्टली काबुकी आणि या थिएटरचं महत्त्व म्हणा किंवा हा जो रोड आहे याचं महत्त्व.
こんにちは。ここではあの実際に舞台で使われている本物の衣装や小道具を展示しております。実際に触ったりもできるので、ぜひお待ちしてます。
तर हे एक हे हे स्टेज असतं ॲक्च्युली, हे इकडे स्टेज आहे आणि हा एक म्हणजे एक पॅ काय म्हणतात त्याला, पॅसेजसारखं असतं की इथून इथून ॲक्टर्स वगैरे ज्यांची जी एंट्री असते ते इथून येतात. ह्याला हानामिची असं म्हटलं जातं. आणि हे मगाशी दाख दाखवलं तुम्हाला झाकुरा काय ते ते सेत्सुबोन झाकुराबोन, तर त्या त्यातला हा ड्रीम, त्यातल्या त्यांनी स्टेज हे असं तयार केलेले. हा खूप फेमस काबुकीतलं परफॉर्मन्स असं मांडलं जातं. त्यामुळे त्यांनी हे साकुराच्या बॅकग्राऊंडला हे सगळं तयार केलेलं आहे आणि खूप सुरेख आहे. आणि मगाशी आपल्याला त्या माणसांनी म्हणजे त्यांचं जे इथे व्हॉलेंटियर्स आहेत त्यांनी पण खूप छान माहिती सांगितली. मी सांगतो तुम्हाला नंतर ती ट्रान्सलेट करून. आणि बघा त्या ॲक्च्युअल काबुकीचा तो फोटो असा आहे की असं अशा पद्धतीने ते परफॉर्म करतात. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे हे जे महिलांचं जे पात्र असतं ते सुद्धा पुरुष मंडळीच करतात. आणि जर ब हे खूप हेवी मेकअप असतो, एकदम मेकअप भा भारी करतात आणि खूप हेवी मेकअप असतो तो. इथे पण हा पण एक नाटकातलाच एक सेट सारखंच येते, सेटच असतो हा. आणि त्यांचे वेगवेगळे कॉस्ट्युम्स असतील म्हणा किंवा काय काय त्या सगळ्या गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत त्यांनी.
はい、歌舞伎。
हा सेम्बोन्नो झाकुरा म्हणून, सेम्बन म्हणजे थाउजंड, थाउजंडचा झाकुरा, ते सेम्बोन्नो झाकुराचा सेट येतो. आणि त्यातले काही प्रॉपर्टीज इथे ठेवले आहेत या काताना असतील, शॉर्ट्स.
可愛いですよね。 <laughs> あの、歌舞伎では出てこないんですけど、そうなんです。ちょっと歌舞伎の狐にまつわる作品なので、文学の方向書いてきて。お、そうです。はい。頼んだみたいな。見守ってくれる。 <laughs> そうですよね。
संपलं, बघितलं ते प्रदर्शन आता. आता इथे बघा ना तुम्ही, इथे ह्या आपण पाचव्या फ्लोअरला आहे, तरीसुद्धा इथे त्यांनी काय सुरेख केलेलं आहे ह्या जिन्यांचा कलरसुद्धा, ह्या कठड्यांचा. आणि इथून बघा इथे किती भा मस्त वाटतंय हे बघायला की एकीकडे बिल्डिंग्ज आहेत ह्या मोठमोठ्या आणि एकीकडे हे काबुकीचं थिएटर.
आणि ही काबुकी कला पुढे जिवंत ठेवण्यासाठी याचे इथे काबुकी क्लासेस पण असतात. म्हणजे हे जे ठिकाण आहे ना, इथे काबुकी क्लासेसची पण त्यांनी सांगितलेलं आहे की कोणाला शिकायचं असेल तर इथे ते शिकवले जातील म्हणून. आणि ही जी काय बिल्डिंग आहे, म्हणजे आपण जी मगाशी बघितली, तर ह्या बिल्डिंगमध्ये कोणत्या कोणत्या फ्लोअरला काय काय ते इथे दिलेलं आहे. आपण हे गार्डन पण बघितलेलं आहे, तिथे हे रूफटॉप जॅपनीज गार्डन आहे. आणि हा आपण हा जिना पण आता बघितला आपण. आणि हे मगाशी टेस्ट सेंटर म्हणून पण एक हे वेगवेगळ्या एक्झाम्स आपण देऊ शकतो इथे या फ्लोअरला. आणि हे जे दुकान आहे किमोनो तोईकी म्हणून, हे पण आपण बघितलं. आणि हा जो काबुकीचा हॉल आहे, आपण आता हे या काबुकीचा हॉलमधनंच आपण बाहेर पडलो. आणि आत्ताच तिथेच एक बाहेरच छोटंसं एक छोटंसं रेस्टॉरंटसारखं पण आहे या गार्डनच्या शेजारी, तर तिथे आपण चहा वगैरे घेऊ शकतो, ग्रीन टी. आणि हे असा हा मॅप आहे ह्या एरियाचा, काबुकीच्या काबुकी जहाच्या. आणि गार्डन पण खूप छान आहे ॲक्च्युली, ते असं एकदम भारी वाटतं. मगाशी मी तिथनं तिथंच आलो. आणि हे शक्यतो हे ग्रीन टीचेच जास्ती पदार्थ आहेत, ग्रीन टी आणि ग्रीन टी असेल म्हणा किंवा नोरी असेल, ब्रेड ग्रीन मच्चा फ्रेंच टोस्ट केले त्यांनी, ग्रीन टीचंच फ्रेंच टोस्ट केले. भारी आहे पण चांगलं आहे, म्हणजे एक वन टाईम व्हिजिट तर मस्त आहे. जेव्हा तुम्ही जर तुम्हाला त्या काबुकी किंवा ह्या जॅपनीज ट्रॅडिशनल गोष्टींमध्ये जर इंटरेस्ट असेल तर नक्की इथे एकदा चक्कर मारा.